साहेबांना विनंती आहे, काही आपल्या पंढरपुरातले नगरसेवक आणि नेते मंडळी आपल्याकडे प्रवेश करणार आहेत, त्यांचा प्रवेश साहेबांनी घ्यावा, मी अशी त्यांना विनंती करतो.
यानंतर काही पक्षप्रवेश या ठिकाणी सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतील. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी व परिचारक गटाचे नगरसेवक डी राज सर्वगोड, त्यासोबतच भाजप युवा मोर्चाचे सचिन काळे, विठ्ठल साखर कारखान्याचे माजी संचालक दीपक अभिमन्यू सदाबसे यांचा पक्षप्रवेश सन्माननीय प्रदेश अध्यक्ष आदरणीय श्री जयंतरावजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं महाविकास आघाडीच्या परिवारामध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करूया. यानंतर राहुल काळुखे, राहुल सांस्कृतिक तरुण मंडळ, रामेश्वर साळुंखे परीट समाजाचे शहराध्यक्ष, ओम कदम शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटातून ते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काम करू इच्छितात, त्यांचं आपण आपल्या परिवारामध्ये मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करूया. जोरदार टाळ्या वाजवून तीनही पक्षप्रवेश करणाऱ्या नवीन सदस्यांचं आपण स्वागत करूया. यानंतर संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष दत्तात्रयजी ताड, माजी नगराध्यक्ष कैलासवासी संजय मामा घोडके यांचा संपूर्ण दयावान ग्रुप आपल्या महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब गटामध्ये दाखल होऊ इच्छितात, त्यांचं आम्ही स्वागत करतोय. त्यासोबतच समाजसेवक श्रीकांत पवार आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार, पिंटू बाबा पवार मित्र परिवार, धनाजी पांढरे मित्र परिवार वाखरी, दत्तात्रय आसबे मित्र परिवार, अर्जुन पवार मित्र परिवार, श्रीकांत पवार मित्र परिवार, विशाल नेहतराव मित्र परिवार, सागर साळुंखे मित्र परिवार, कोळी गल्ली अस्तित्व प्रतिष्ठान यांचा देखील आज आपल्या परिवारामध्ये स्वागत करूया. संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष दत्तात्रयजी ताड, माजी नगराध्यक्ष कैलासवासी संजय मामा घोडके यांचा संपूर्ण दयावान ग्रुप, धनाजी पांढरे मित्र परिवार, अर्जुन पवार आणि श्रीकांत परिवार मित्र परिवार, दत्तात्रय असबे मित्र परिवार, श्रीकांत पवार, विशाल नेहतराव मित्र परिवार, सागर साळुंखे मित्र परिवार, कोळी गल्ली अस्तित्व प्रतिष्ठान, माजी नगरसेवक कुमार बंदपट्टे मित्र परिवार, आलम बागवान आणि अमित पाटेकर मित्र परिवार या सर्वांचं आपण आपल्या परिवारामध्ये स्वागत करूया. पैलवान ग्रुप यांचं देखील सहर्ष स्वागत.
अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाची हे जाहीरनामा आणि चिठ्ठी आपण खरं तर इथे पाठिंबा पत्र वाचून दाखवत आहोत. आपले भारतीय रिपब्लिकन पक्ष यांचा मंगळवेढा शहर कार्यकारिणीच्या वतीनं, तालुका शहर कार्यकारिणीच्या वतीनं, तालुका अध्यक्ष माननीय रामभाऊ दोलतडे व मंगळवेढा महिला आघाडीची सर्व कार्यकारिणीच्या वतीनं सन्माननीय अनिलदादा सावंत साहेब यांना जाहीर पाठिंबा त्यांनी जाहीर केलेला आहे. त्यांचे देखील मनपूर्वक आभार आणि आमच्या परिवारामध्ये सहर्ष स्वागत. अस्तित्व प्रतिष्ठान पुंडलिक परचंडे यांचा देखील पक्षप्रवेश होतोय. सर्व मान्यवरांचा, व्यासपीठावर तरुण मंडळींचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या परिवारामध्ये हे सर्व तरुण मित्रमंडळ दाखल होत आहेत. त्यांचा आम्ही आमच्या परिवारामध्ये मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो आहोत. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी, ना धर्मासाठी ना जातीसाठी, फक्त आणि फक्त विकासासाठी महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच येत्या 20 नोव्हेंबर रोजी आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारास म्हणजेच सन्माननीय अनिलदादा सावंत साहेब यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करतोय. यानंतर सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचा काजल भोरकडे या भगिनींच्या वतीनं तुळशी हार घालून त्यांचा यथोचित स्वागत आपण या दक्षिणेच्या काशीमध्ये म्हणजेच पंढरपूर नगरीमध्ये करतो आहोत. त्यांचं आम्ही सहर्ष असं स्वागत करतो आहोत. पक्षप्रवेश आणि सत्काराच्या नंतर सन्माननीय प्रमुख अतिथींचं भाषण होत आहे. सन्माननीय काजल भोरकडे ताई यांच्या वतीनं विठू माऊलीची समस्त जगाच्या पोशिंद्याची मूर्ती आणि पवित्र तुळशीची माळ देऊन आपण सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचा यथोचित सन्मान करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपल्या मतदारसंघामध्ये सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचं सहर्ष असं आपण स्वागत करणार आहोत. रामकृष्ण हरी. मनपूर्वक धन्यवाद. ज्याप्रमाणे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शरदचंद्रजी पवार साहेबांशिवाय पर्याय नाही.